सदस्य असताना जेवढा प्रामाणिकपणे मला पदाला शोभेल आणि जत तालुक्याला जेवढा न्याय देता येईल तेवढा मी काम केलेलं आहे. या ठिकाणी माईबाप जनतेने फक्त एक संधी द्या. तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा, तुमच्याच जतला इथला भूमिपुत्र आहे. तुम्ही जर इथला डफळापूरमध्ये जाताना काही चुकलं असेल तर माझ्या गाडी अडवून विचारायचं तुम्हाला अधिकार आहे. आज या ठिकाणी कुठलं तरी परकीय माणसाला तुम्ही जर सत्ता दिली, जत तालुक्याचे कुठलंही राजकारण, समाजकारण, इथला लोकशाही ही सगळं बर्बाद होणार आहे म्हणून मी इथं ठणकावून सांगतो. या ठिकाणी या माईबाप जनतेला 10 वेळा 50 वेळा माझी विनंती आहे. या ठिकाणी स्वाभिमानी, आपण सर्व स्वाभिमानी आहे. जत तालुक्याचे मतदार ही स्वाभिमान नाही म्हणून सांगलीत नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, देशाचे लक्ष या निवडणुकीवर लागलेलं आहे. तुम्ही त्या गोष्टीचा साक्षीदार व्हा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण मला टेबल या चिन्हावर बटन दाबा आणि 6वा क्रमांकावर टेबल आहे. आणि जी काय जिल्हा परिषद सदस्य असताना मी काम केलो, तुम्ही जर आमदार केला तर या ठिकाणी 100% सांगतो, वगैरे सरांच्या नेतृत्वाखाली आणि जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली मी जी बालगावमध्ये 30 कोटीचा बेदाण्याचा कारखाना आज पूर्ण करून डिसेंबरमध्ये त्याचे उद्घाटन करणार आहे. एक वर्ष वेळ द्या, एक वर्ष. डफळापूरमध्ये जर एक चांगला मोठा उद्योग दुधापासून बाय प्रोडक्ट आहे, इथं पशुधन फार मोठ्या प्रमाणात आहे, पशु खात्यासाठी एक चांगला मोठा प्रकल्प उभा करतो. आणि पुढे राजकारणाला कधी आज तुम्ही जनतेने आज मला साथ द्या, राजकारणच नव्हे या भागातील लोकांना ताकद देण्याचे काम नक्की करतो म्हणून या ठिकाणी डफळापूरमध्ये आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.